नमस्कार, आज आपण श्री स्वामी समर्थाच्या प्रकट होण्याची खरी कथा जाणून घेणार आहोत. Swami Samarth maharaj हे एक महान संत आणि योगी होते, ज्यांनी अनेक लोकांना मार्ग दाखवला. परंतु त्यांचे प्रकटीकरण कसे झाले याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. तरीही स्वामी सूत नावाच्या त्यांच्या एका निस्सीम भक्ताच्या अनुभवावरून आपल्याला या प्रकटीकरणाची एक झलक मिळते. आज आपण तीच हकीकत उलगडून पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजाचे प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी साजरा केला जातो. पंजाब प्रांतात हस्तिनापूरमधील बाराखडी येथून जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाचे गाव होते. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि वहिनीसोबत राहत होता. तो मुलगा कोणासोबत जास्त मिसळायचा नाही. तो त्या गावातून थोडेसे अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत खूप मोठा वटवृक्ष होता. त्या ठिकाणी खेळायला जायचा. हा त्याचा नित्यक्रम होता. श्री स्वामी समर्थ प्रकट होण्याची ही खरी कथा. वटवृक्षात त्यात एक छोटे देऊळ होते आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे हळूहळू दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्यांनी विजयसिंहला विजयसिंहला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपतीबरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज गणपतीने पण खेळायला हवे. सर्व गोट्या त्याने त्या मूर्तीसमोर टाकल्या आणि ते बोलला की बाप्पा, रोज मीच तुझा डाव ठेवतोय, पण आज नाही, आज मीच खेळायचं. बस इतकं इतके शब्द त्याच्या तोंडातून निघाले तेव्हा धरणी कंपायला लागली, हवा वेगाने वाहू लागली. कोणालाच काही कळेना की काय होतंय. अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दम दबंगून एक आठ वर्षाच्या अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते.
विजयसिंह गोट्या खेळताना किंवा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या माझ्याकडे उधार आहेत असे म्हणून परत भेटण्याचे वचन देऊन तिथून ते विलुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस जवळजवळ चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. श्री स्वामी समर्थ महाराज. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.